कोणाकोणाला पावसाळ्यात गरम गरम भाकरीसोबत एकदम चमचमीत आणि तिखट मिरचीचा खर्डा किंवा ठेचा खायला आवडतो? तर आज आपण करूया पारंपरिक आणि जुनी रेसिपी म्हणजेच मिरचीचा खर्डा किंवा ठेचा. तर इथे आपण घेणार आहोत हिरव्या पोपटी मिरच्या. पोपटी मिरच्या यासाठी घ्यायच्या की त्या कमी तिखट असतात आणि त्यांना आपण तव्यावर भाजायच्या चांगल्या. त तर इथे आम्ही लोखंडाचा तवा घेतला आहे, कारण या तव्यात मिरच्या लवकर भाजतात आणि याची चवसुद्धा खूप वेगळी आणि छान लागते. मिरच्या भाजत आल्यानंतर त्यामध्ये आपण जिरे टाकायचे. इथे जिरेची क्वांटिटी थोडी जास्तच घ्यायची आहे. त्यानंतर आपण यात लसूण टाकणार आहोत. लसूण पण थोडा जास्तच टाकायचा आहे. आणि त्यानंतर सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मीठ. तर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. खर्डा एकदम खमंग होण्यासाठी यामध्ये आपण शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे न भाजता टाकले तरी चालतात आणि भाजलेले टाकले तरी चालतात. शेंगदाण्यामुळे खरड्याचा क्रिस्पीनेस छान वाढतो, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याची क्वांटिटी ठरवून घ्या. आपण इथे कोथिंबीर पण छान बारीक कापून घेऊन खरड्यामध्ये टाकणार आहोत. कालच आम्हाला मंडईमध्ये छान आणि गावरान अशी कोथिंबीर मिळाली होती, तीच आम्ही या खरड्यासाठी वापरली. आणि त्यानंतर खरड्यामध्ये थोडासा फ्लेवर ॲड करण्यासाठी आपण थोडासा गूळ यामध्ये ॲड केला आहे. जर तुम्ही याआधी गूळ वापरत नसाल खरड्यामध्ये तर नक्कीच वापरून बघा आणि मला सांगा की चव कशी लागते. खरडा हा तिखट असल्यामुळे खाल्ल्यानंतर जळजळ, ॲसिडिटी होण्याची शक्यता असते, पण त्यामध्ये गूळ ॲड केल्यानंतर याचं प्रमाण फारच कमी होतं. आता आपले सगळे पदार्थ ॲड करून झाले, त्यानंतर आपण याला थंड झाल्यानंतर आपण टेचून घेणार आहोत. आम्ही इथे डायरेक्ट तव्यात टेचतो आहे, पण तुम्ही खाली घेऊन खलबत्त्यामध्ये पण टेचून घेऊ शकता. आपला खरडा एकदम बारीक होईस्तोपर्यंत तुम्ही छानसं त्याला टेचून घ्यायचा आहे की जेणेकरून त्यात घातलेले सगळे पदार्थ बारीक होतील. मिरचीचा खरडा किंवा ठेचा तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवला तर तो एक आठवडा आरामात टिकू शकतो. हा खरडा कमी तिखट असल्याने मोठ्या माणसांबरोबर लहान मुले देखील खाऊ शकतात. तर बघा, जोपर्यंत खरडा एवढा बारीक होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला टेचायचं आहे. तर आपला इथे खरडा तयार झालेला आहे. असा हा मस्त खरडा तुम्ही गरम गरम भाकरीसोबत आणि कांद्यासोबत ट्राय करू शकता किंवा कुठलीही भाजी चपाती खाताना तुम्ही हा खरडा त्याच्यासोबत तोंडी लावू शकता. होप सो तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. जर आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.